राजकारणात कधी काय होईल हे काही सांगता येत नाही. दोन दिवसापूर्वीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांना मातोश्रीवर जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधू आणि त्यांचे एकत्र येणं यावर चांगलीच चर्चा रंगू लागली. एकीकडे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची चर्चा सुरू असतानाच आता raj thackeray स्वतः मातोश्रीवर गेल्यानं राजकीय वर्तुळात सुद्धा चर्चांना उधाण आलंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोघांच्या एकत्र येण्याच्या नुसत्या चर्चेनंच एका पक्षप्रमुखाच्या हृदयाची धडधड वाढू लागली आणि तो पक्षप्रमुख दुसरं तिसरं कोणी नाही तर आहेत एकनाथ शिंदे. असं मी का बोलते हे सविस्तर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे प्रफुल्ल आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख ठाकरे यांचा नुकताच वाढदिवस झाला. विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असतानाच एक नवी घडामोड या दरम्यान घडली. मनसे अध्यक्ष raj thackeray हे उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी थेट त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी गेले. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर अनेक वर्षांनी ते मातोश्री या निवासस्थानी दाखल झाल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. मराठी विजय मेळाव्याच्या निमित्तानं काही दिवसांपूर्वीच राज आणि uddhav thackeray तब्बल एकोणीस वर्षानंतर एका व्यासपीठावर आले होते आणि त्यानंतर आता वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी raj thackeray मातोश्रीवर गेल्यानं ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची प्रक्रिया आणखीन पुढे सरकल्याचं दिसतंय. रविवारच्या भेटीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षाध्यक्ष आणि मनसे अध्यक्ष यांच्यातील दुरावा आणखीन कमी होत असल्याची चिन्ह पुन्हा एकदा दिसू लागली आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची युती होण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त होत असतानाच दोन्ही नेत्यांची भेट ही महत्त्वपूर्ण मानली जाते. एकीकडे मुंबईत लवकरच पार पडणाऱ्या महापालिका निवडणुकीचे राजकारण चांगलंच रंगताना सुद्धा दिसतंय. ठाकरे बंधूंच्या संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चेनं राज्याचं राजकीय तापमान चांगलंच वाढवलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे uddhav thackeray आणि raj thackeray एका व्यासपीठावर आले तर शिंदे गटाच्या आमदार फोडणीच्या रणनीतीला मोठा धक्का बसू शकतो अशी सुद्धा चर्चा रंगली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक शक्यता वर्तवण्यात येत आहेत. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्यातील संभाव्य युतीमुळे शिंदे गटाच्या अडचणी वाढल्याचं सुद्धा एकीकडे बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी raj thackeray यांनी मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि तब्बल तेरा वर्षानंतर ही भेट झाली असून ती केवळ वैयक्तिक नाही तर राजकीय दृष्ट्या सुद्धा महत्त्वाची मानली जाते. या दोघांची एकत्रीकरणाची शक्यता शिंदे गटाला धक्का देणारी ठरली आहे.
कारण या भेटीनंतर मुंबईतील काही माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश करण्याची तयारी थांबवली आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. यापैकी अनेक जण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा मनसेत पूर्वी सक्रिय होते. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती होणार असेल तर शिंदे गटात प्रवेश केल्यास राजकीय भवितव्य धोक्यात येईल असा त्यांचा अंदाज आहे आणि त्यामुळे सध्या शिंदे गटाकडे जाण्याचे अनेकांनी निर्णय त्यांचे थांबवले आहेत. या पार्श्वभूमीवर एक बाब स्पष्ट आहे की उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आल्यास मुंबईतील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलू शकतात. विशेषतः बीएमसी निवडणुकीत शिवसेना आणि मनसेची युती झाली तर भाजप शिंदे युतीला मोठा धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो. सध्या uddhav thackeray यांचा इंडिया आघाडीत सहभाग असला तरी महापालिका सारख्या स्थानिक निवडणुकांमध्ये पक्ष स्वयंपूर्ण लढवण्याचा विचार ते करत आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर मनसेसोबत युती होण्याची शक्यता खरं तर नाकारता येत नाहीये. सध्या तरी राज uddhav thackeray यांची एकत्र भेट ही राजकीय नव्हे तर वैयक्तिक पातळीवरची असल्याचं सांगण्यात येत आहे. तरी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह सुद्धा निर्माण झालाय. या दोघांचं एकत्र येणं म्हणजे ठाकरेंच्या मूळ विचारांची एकजूट असं अनेक शिवसैनिक आणि मनसैनिक मानत आहेत. आगामी काळात ही चर्चा केवळ अफवा राहते की प्रत्यक्षात काहीतरी मोठं घडतं हे पाहणं खरं तर खूप उत्सुकतेचं ठरणार आहे. पण सध्या शिंदेंनी शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह घेतलं असलं तरी जनतेच्या मनात ठाकरे म्हणजे शिवसेना हे समीकरण अजूनही तसंच आहे. आता राज ठाकरे ही सोबत आले तर शिंदेंच्या गटाला खरी शिवसेना म्हणून ओळख मिळवणं खरं तर अवघड जाईल ही शक्यता खरं तर नाकारता येत नाहीये. तुम्हालाही असंच वाटतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि या एकंदरीत विषयावर तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा लिहून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.